नमस्कार, मी Shital bhurke, Shital's रेसिपीमध्ये तुम्हा सर्वांचं खूप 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 मनापासून स्वागत. तर आज मी बनवणार आहे पत्ताकोबीची भाजी. पत्ताकोबीची भाजी खूप सोपी आहे आणि लवकर बनते. जेव्हा सकाळची घाई असते टिफिनची वगैरे, तर तेव्हा बनवण्यासाठी खरंच खूप सोपी भाजी आहे आणि लवकर कमी वेळात बनते. तर या भाजीसाठी आपल्याला काय काय साहित्य लागते ते बघूया.
तर इथे मी पत्ताकोबी घेतलेली आहे, त्यानंतर कांदा, कोथिंबीर, टमाटर आणि लसूण घेतलेला आहे. त्यानंतर इकडं सुके मसाल्यामध्ये मी जिरं, मोहरी, गरम मसाला, हळद, लाल तिखट आणि मीठ. आता आपण पहिले पत्ताकोबी कट करून घेऊया. तुम्हाला जर बारीक साईजची आवडत असेल तर तुम्ही बारीक करा. मी नाही का लांब लांब कट करते. लांब लांब कट करायची, परंतु ना ती खूप पातळ असली पाहिजे, जास्त जाडसर ठेवायची नाही, खूप पातळ कट करायची, लांब लांबच. हे बघा, मी सगळी पत्ताकोबी म्हणजे जेवढी भाजीला लागणार आहे मला, मी तेवढी कट करून घेतलेली आहे. आता ही एका भांड्यातनी टाकायची आहे आपल्याला. मी बाउलमध्ये टाकून घेते. आणि आता यामध्ये आपल्याला पाणी टाकायचं आहे. आता ही अशीच ठेवायची, तोपर्यंत आपण कोथिंबीर, कांदा वगैरे कट करून घेऊया. हे बघा, मी कोथिंबीर कट करून घेतलेली आहे. त्यानंतर टमाटर, कांदा आपल्याला कट करून घ्यायचा आहे. मी हे जास्त कांदा आणि टमाटर जास्त बारीक कट केले नाही आहे, मधातून एक कट मारून फक्त बारीक बारीक कट केलेले आहे, ते लांबसरच आहेत. आणि लसूण आपल्याला ठेचून घ्यायचं आहे, जास्त बारीक करायचं नाही, ओबडधोबडच ठेचायचं आहे. हे बघा, अशा प्रकारे. आता आपण गॅसवर कढई ठेवूया. कढईमध्ये मी 2 चम्मच तेल टाकते. तेल छान गरम झाल्याच्या नंतर आपल्याला त्यामध्ये मोहरी टाकायची, त्यानंतर जिरं टाकायचं आहे. आता आपण यामध्ये कांदा टाकायचा आहे पहिले. लसूण जर तुम्ही जिरं मोहरी टाकल्यानंतर लगेच लसूण टाकला तर लसूण आपला जळू शकतो, त्याच्यामुळं पहिले कांदा टाकायचा आहे, त्याच्यानंतर लसूण टाकायचं आहे. हे छान भाजल्याच्या नंतर आता आपल्याला यामध्ये टमाटर टाकून घ्यायचं आहे. टमाटरलासुद्धा आपल्याला 2 मिनिट असं शिजवायचं आहे. हे खूप पिकलेलं आहे, त्याच्यामुळं लवकर शिजते. आता आपण यामध्ये सुके मसाले टाकूया. खूप सोपी रेसिपी आहे, काहीही अवघड नाही आहे. आणि ही भाजी आपण बिना पाण्याची करणार आहोत, पाणी अजिबात टाकणार नाही आहे. इथं मी 2 चम्मच लाल तिखट घेतलेला आहे, त्यानंतर अर्धा चम्मच हळद, अर्धा चम्मच गरम मसाला आणि चवीपुरतं मीठ. मी अर्धा चम्मच मीठ घेतलेलं आहे. आता हे मिक्स करून घ्यायचं आहे आपल्याला.
आणि आता आपल्याला यामध्ये आपण जी पाण्यामध्ये भिजत ठेवलेली पत्ताकोबी आहे ती टाकायची आहे. आता ही जी पत्ताकोबी आपण पाण्यातून काढून लगेच टाकत आहोत ना, याच्यामध्ये पण थोडंसं पाणी राहते, त्याच्यामुळं आपल्याला वरून पाणी टाकायची गरज नाही आहे, एक्स्ट्रा पाण्याची गरज नाही आहे. या एवढ्याच पाण्यातने आपली भाजी शिजून मोकळी फडफड होते. आता याला छान मिक्स करून घ्यायचं आहे आणि वरून आपल्याला कोथिंबीर टाकायची आहे. परत थोडंसं मिक्स करायचं आहे आणि आता झाकण लावून आपल्याला हे शिजत ठेवायचं आहे. गॅसचा पॉवर एकदम लो करायचा आणि झाकण लावून असंच शिजत ठेवायचं आहे. आणि हे बघा, 5 मिनिटात आपली भाजी तयार आहे. आता कोथिंबीर टाकायची वरून सर्व आणि याला छान मिक्स करून घ्यायचं आहे. हे बघा, आपली भाजी बघा किती छान छान दिसत आहे आणि चवीलासुद्धा खूप छान लागते. तुम्ही घरी नक्की करून बघा. मी तुम्हाला प्लेटमध्ये घेऊन जवळून दाखवते. खूप छान लागते ही भाजी. तुम्ही खरंच घरी नक्की एकदा करून बघा. बिना पाण्याची भाजी खूप छान होते. पाणी टाकल्यामुळे तिची थोडी चव जाते, परंतु पाणी न टाकता अशा पद्धतीनं भाजी केली तर खूप छान होते. तर कशी वाटली तुम्हाला ही साधी आणि सोपी झटपट होणारी रेसिपी? आवडलीच तर लाईक, शेअर आणि कमेंट नक्की करा.